नाशिकरोड सिन्नर फाटा परिसरातील यश टायर दुकानाजवळ एका 38 वर्षीय इसमावर ब्लॅक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्राणघातक हल्ला केल्याची घटना दिनांक 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडली होती. या घटनेत चेडी शिवार nashik रोड येथील प्रमोद केरुजी वाघ यांच्या डोक्यात लोखंडी सळईने मारहाण केल्याने औषध उपचारासाठी जयराम हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. प्रमोद वाघ यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने औषध उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. मयत प्रमोद वाघ, योगेश रामदास व सद्दाम मलिक या तिघांमध्ये काहीतरी कारणावरून वादविवाद झाला होता. त्यानंतर सद्दाम मलिक यांनी यश टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्रमोद वाघ यांच्या डोक्यावर मारत 13 ते 14 वेळा मारत गंभीर जखमी केले होते आणि हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. घटनेची माहिती मिळताच उपायुक्त मोनिका राऊत, nashik रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विशेष म्हणजे हल्लेखोर तेथून मैताच्या मोटरसायकलवरच फरार झाले. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने रात्री उशिरा आरोपी सद्दाम मलिक याला ताब्यात घेतले आहे. nashik रोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी दिनांक 2 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews शी बोलताना अधिकारी यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 मधुकर कड, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Masade, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला.
फिर्यादी आणि याचं एक आरोपी.
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा मयत.
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.